महाराष्ट्र शासनाकडून अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं होतं पावसामुळे, मे महिन्याच्या जो कालावधी आहे अवकाळी पावसामुळे जे नुकसान झालं होतं या संदर्भात पाहू शकता नुकसान भरपाईसाठी जो शासन निर्णय आहे हा जारी करण्यात आला आहे. निधी वितरित करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. पाहू शकता खरीप दोन हजार पंचवीसपासून राज्यातील विविध जिल्ह्यात अतिवृष्टी आणि त्याचबरोबर पूर परिस्थितीमुळे निर्माण झालेल्या नुकसानीसाठी बाधित शेतकऱ्यांना द्यायच्या मदतीबाबत हा शासन निर्णय जी आर जाहीर करण्यात आला आहे. महाराष्ट्र शासन महसूल आणि वन विभागांतर्गत पाहू शकता या शासन निर्णय डिटेलमध्ये आपण जाणून घेऊयात. राज्यात उद्भवणाऱ्या विविध नैसर्गिक आपत्तींमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन अधिनियम दोन हजार पाच मधील कलम अठ्ठेचाळीस दोन अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधी एस डी आर एफ ची स्थापना करण्यात आली आहे. आता या निधीमध्ये केंद्र शासनाकडून पंच्याहत्तर टक्के आणि राज्य शासनाकडून पंचवीस टक्के याप्रमाणे अंशदान दिले जाते. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून केवळ चक्रीवादळ, दुष्काळ, भूकंप, आग, पूर, सुनामी, गारपीट, दरड कोसळणे, बर्फखंड कोसळणे, याचबरोबर पाहू शकता ढगफुटी आहे, ढोळ टोळधाड आहे, थंडीची लाट आहे, कडाक्याची थंडी या बारा नैसर्गिक आपत्तींमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत आणली आहे. तर यानुसार हे प्रस्तावना आहे. पाहू शकता शासन निर्णय काय आहे, तर राज्य शासनाने नैसर्गिक आपत्तीमध्ये होणाऱ्या नुकसानीबाबत आपदग्रस्तांना द्यायच्या मदतीबाबत शासन निर्णय महसूल आणि वन विभाग सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे मदतीचे दर विहित केले असे आहेत. यामध्ये पाहू शकता प्रस्तुत निकष आणि दरानुसार निविष्ठा अनुदान देण्याबाबत केंद्र शासनाच्या सूचना आहेत. यामध्ये राज्यात नुकत्याच झालेल्या अवेळी पाऊस, अतिवृष्टी, पुरामुळे झालेल्या शेती पीक हानी संदर्भात शासनाने पुढील निर्णय घेतला आहे. निर्णय काय आहे पाहू शकता. अवेळी पाऊस, अतिवृष्टी, पुरामुळे झालेल्या शेती पीक नुकसानीचे पंचनामे हे तात्काळ करण्यात यावेत. यामध्ये खरीप दोन हजार पंचवीस या पुढील कालावधीकरता केंद्र आणि राज्य शासनाने अधिसूचित केलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती आणि नुकसानीबाबतचे द्यायचा निविष्ठा अनुदानाचे दर निकष शासन निर्णय सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस प्रमाणे असतील. यामध्ये शासन निर्णय एक जानेवारी दोन हजार चोवीस अन्वये दिलेल्या सूचना अधिक्रमित करण्यात येत आहेत. यानुसार पाहू शकता प्रस्तुत आदेशाची तात्काळ अंमलबजावणी करण्यात यावी. यानुसार पाहू शकता प्रत्येक जिल्हा तालुका निहाय ही जी प्रक्रिया आहे ही राबवण्यात येईल. नुकसानग्रस्त शेतकरी आहेत त्यांच्या शेतीची किंवा नुकसानाची पंचनामे करून त्यानुसार त्यांना मदत जी आहे ही तत्काळ दिली जाईल.
आपदग्रस्तांना मदतीची रक्कम प्रदान करतेवेळी पाहू शकता वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयामध्ये विहित केलेल्या इतर अटी आणि शर्ती यामध्ये लागू राहतील. तर या पद्धतीने नुकसान भरपाईसाठीचा अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठीचा शासन निर्णय या पद्धतीने जाहीर करण्यात आला आहे. लवकरच जिल्हा तालुका स्तरावर त्याचबरोबर ग्रामपंचायत स्तरावर ही प्रक्रिया जी आहे ही पूर्ण केली जाईल. त्याचबरोबर इथे पाहू शकता दुसरा जो शासन निर्णय आहे या ठिकाणी हा शासन निर्णय सुद्धा पाहू शकता नैसर्गिक आपत्तीमध्ये हा सुद्धा तीस मेचा आहे. नैसर्गिक आपत्तीमध्ये होणाऱ्या घरांच्या पडझडीच्या अनुषंगाने घरांच्या दुरुस्तीकरता पुनर्बांधणीकरता आपत्तीग्रस्तांना तातडीने आर्थिक मदत करण्यासाठी सर्व विभागीय आयुक्तांना निधी वितरित करण्यात आला आहे. पाहू शकता याचबरोबर जे नुकसानग्रस्त आहे नैसर्गिक आपत्तीमध्ये घराची पडझड होते त्याचबरोबर त्यांची जी दुरुस्ती करता त्यासाठीचा निधीसुद्धा शासनामार्फत जारी करण्यात आला आहे. आयुक्तांना तो निधी आहे तो वाटप करण्यात आला आहे प्रत्येक विभागाने. आहे पाहू शकता यासाठीचा दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये अंतर्गत कोकण विभाग आहे पाच कोटी आहे, पुणे विभाग बारा, त्यानंतर पाहू शकता छत्रपती संभाजीनगर विभाग असा आहे, यानंतर अमरावती आहे, नागपूर विभाग, अशा पद्धतीने आयुक्तांना निधी वाटप करण्यात आला आहे, वितरित करण्यात आला आहे. या पद्धतीने जे अतिवृष्टी आहे या नुकसान भरपाईसाठी शासनाकडून निधी वितरित करण्यात आला आहे आणि त्यांना त्या पद्धतीने मदत दिली जाणार आहे. तुम्ही या संदर्भातली अधिक माहितीसाठी तुमच्या जो जिल्हा आहे, जिल्ह्याचे कार्यालय आहे, तालुक्याचं कार्यालय आहे, ग्रामपंचायतीचं कार्यालय आहे या ठिकाणी भेट देऊन त्या संब संदर्भात डिटेलमध्ये माहिती, त्याचबरोबर कशा पद्धतीने कारवाई करायची आहे, काय काय कागदपत्र लागणार आहेत या संदर्भातली माहिती पाहू शकता, चेक करू शकता आणि त्या पद्धतीने ही मदत जी आहे तुमच्या नुकसानीची मदत तुम्हाला मिळू शकते. या संदर्भातल्या सगळ्या पुढ पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.